नमस्कार, Chhaya Arun रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला व्हेज बिर्याणीची रेसिपी करून दाखवते. तर आपण सुरुवात करूया. आता मी इथे पॅन तापायला ठेवला. आपण यामध्ये तेल घालून घेऊया. आपल्याला हे पनीर थोडे तळून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण या तेलामध्ये खडे मसाले घालून घेऊया. ही दालचिनी घेतली, एक स्टार फूल घेतलं, लवंग, मिरे आणि दोन वेलची घेतली मी, टाकून घेऊया. एक चिरलेला कांदा घेतला मी, उभा चिरून घेतला आणि मिरची अशी चिरून घेतली. यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया एक चमचा. हे थोडं परतून झाल्यावर आपण यामध्ये भाज्या घालून घेऊया. एक बटाटा चिरून घेतला, फ्लावर, हे सगळं चिरून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण फ्लावर आणि बटाटे घालून घेऊया. आता आपण फरसबी, गाजर आणि वाटाणा घालून घेऊया.
हे थोडं परतून झाल्यावर आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. आता हे धने पावडर एक चमचा, हे लाल तिखट एक चमचा, हा गरम मसाला अर्धा चमचा, हा बिर्याणी मसाला एक चमचा. आता मी यामध्ये काजू घालून घेते आणि दही घालून घेते यामध्ये. आता मीठ घालून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया. आता आपण यावर भाताची लेअर देणार. तर हा तळलेला कांदा मी घेतला, यामध्ये घालून घेऊया आपण. हे पनीर घालून घेऊया, ही कोथिंबीर थोडी, हे पुदिना, आता आपण हे तांदूळ घालून घेऊया. मी हे धुवून ठेवले होते. आपण यावर तळलेला कांदा घालून घेऊया, पुदिना घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया. हे मी केशर भिजायला ठेवलं होतं दुधामध्ये, आपण हे घालून घेऊया, कारण आपल्याला फूड कलर नाही घालायचा, याचाच कलर येणार. आणि दोन चमचे तूप घालून घेऊया. मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतले. आता आपण चार वाटी पाणी घालून घेऊया यावर आणि आपण यावर झाकण ठेवून घेऊया. हे मी मंद गॅसवर शिजवून घेणार आहे. आता सुरुवातीला मी फुल गॅस केला आणि नंतर मी स्लो गॅसवर करणार आहे. अशा प्रकारे आपला हा भात तयार झाला. एकदम सुटसुटीत असा मोकळा तयार झाला भात, आपण बघू शकता. आता मी हा सर्व करून घेते. अशा प्रकारे आपली ही टेस्टी VEG BIRYANI तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल तर तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन पण प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील.